शाहूवाडी तालुक्यातील सावे इथं शेतात बसवलेल्या मेंढ्यांवर बिबट्यानं हल्ला केला. या हल्ल्यात 10 मेंढ्या ठार झाल्याची घटना गुरुवारी सायंकाळी घडली. त्यामुळे सोनवडेचे मेंढपाळ ईश्वरा वगरे यांचं 2 लाख रुपयांचं नुकसान झालंय. बिबट्याच्या हल्ल्यामुळे सावे, पाटणे, शिंपे, शिरगाव, सवते, सावर्डे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय.
शाहूवाडी तालुक्यातील सोनवडे इथल्या ईश्वरा वगरे यांच्या मालकीच्या मेंढ्या सावेमधील शेतात बसल्या होत्या. वगरे हे मोठ्या शेळ्यांना अन्य ठिकाणी घेऊन गेले होते, तर लहान मेंढ्यांना त्यांनी सावेतील शेतात जाळ्यांमध्ये बंद करून ठेवलं होतं. सायंकाळी मेंढ्यांना घेऊन वगरे मूळ ठिकाणी परतले तेव्हा जाळ्यामधील 10 मेंढ्यांवर बिबट्यानं हल्ला करून त्यांना ठार मारल्याचं आढळलं. या घटनेनं वगरे यांना धक्का बसला. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच वनपरिक्षेत्र अधिकारी अमित भोसले यांच्यासह शंकर लवटे, रामचंद्र केसरे, जयसिंग पाटील या वनकर्मचाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. या परिसरात वनविभागानं 2 ट्रॅप कॅमेरे लावले आहेत. बिबट्याच्या हल्ल्यात मेंढ्या मरण पावल्यानं वगरे यांचं 2 लाख रुपयांचं नुकसान झालंय. त्यामुळं वनविभागानं मेंढपाळ ईश्वरा वगरे यांना तातडीनं मदत करण्याची मागणी होत आहे.